तर हे आता तुम्हाला उत्तरपत्रिका आहे, प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका सेपरेट आहे तुम्हाला. खाली बस. तर आता याच्यामध्ये काय करायचे, तुम्हाला प्रश्न वाचायचे बस तिथे थोडं आणि उत्तर ह्याच्यात नोंद करायची. एका प्रश्नाचं उत्तर एकच गोल करायचे, पूर्ण गोल करायचे, पूर्ण राईट वगैरे असं काही करायचं नाही. विचार करून उत्तर लिहायचं. प्रत्येक प्रश्न वाचा, चारी पर्याय वाचा, शिकवलेलंच आहे, विचार करा आणि ज्यावेळेला तुम्हाला शंभर टक्के खात्री पटल की हेच उत्तर बरोबर आहे त्यावेळेला त्याला गोल करा. आलं का लक्षात? प्रश्न वाचायचा, पर्याय वाचायचा आणि उत्तराची नोंद करायची आहे. गणिताचे वीस प्रश्न आहेत आणि उतार्याचे वीस प्रश्न आहेत. उताराही वाचा, प्रश्न वाचा, पर्याय वाचा आणि नंतर उत्तराची नोंद करा. कोणीही गडबड गोंधळ करायचा नाही. पूर्णपणे तुम्हाला एक तास आहे. एक तासाच्या आधी आपण कोणाचाच पेपर घेणार नाही. त्यामुळं पेपर लवकर घेऊन होऊन काय उपयोग आहे का तुमचा? नाही. त्यामुळे प्रत्येक प्रश्न वाचा, पर्याय वाचा, विचार करा आणि पैकीच्या पैकी मार्क मिळवा. जे विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवतील उत्तेजनार्थपर्यंत, म्हणजे पहिल्या पाच विद्यार्थ्यांना, पहिल्या पाच टॉपर विद्यार्थ्यांना आपण गोल्ड मेडल देणार आहेत. काय देणार आहेत? Gold medal. मग गोल्ड मेडल तुम्हाला मिळवायचं का नाही? मग काय करावं लागेल? प्रश्न वाचावं लागेल, पर्याय वाचावं लागेल आणि विचार करून उत्तर लिहावं लागेल. बस सिद्धेश्वर चला, हा? अकरा वाजतील सर आज. हो, बस इथं बस बेटा, चल. तर सगळ्यांच्या आलं का लक्षात? प्रश्नपत्रिका वेगळी, उत्तरपत्रिका वेगळी. इथं विद्यार्थ्याचे नाव, तुमचं नाव टाकायचं. प्रत्येक प्रश्नासमोर चार पर्याय आहेत, जे उत्तर बरोबर असेल ते गोल करायचं. ठीक आहे? काय अडचण आहे कोणाला आता? हा ठीक आहे, बंद.